ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूर पश्चिमेच्या वडवली स्मशानभूमीत उभारण्यात आलेल्या बायोगॅस प्रकल्पात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप भाजपचे ठाणे जिल्हा महामंत्री आणि माजी नगरसेवक संभाजी शिंदे यांनी केलाय. या प्रकल्पातून एकही युनिट वीज निर्मिती झालेली नसतानाही पालिकेकडून ठेकेदाराला लाखो रुपयांचं बिल अदा करण्यात आलंय. याची चौकशी करून ठेकेदार तसंच दोषी अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी शिंदे यांनी केली आहे. बदलापूर नगरपालिकेच्या वतीने दोन हजार तेरा साली वडवली स्मशानभूमीत बायोगॅस प्रकल्प उभारण्यात आला. त्यासाठी सत्याऐंशी लाख रुपये खर्च करण्यात आले. शहरातील ओल्या कचऱ्यावर प्रक्रिया करून त्यापासून वीज निर्मिती करणं हा या प्रकल्प निर्मितीचा हेतू होता. या विजेचा वापर पथदिवे आणि स्मशानभूमीतील विद्युत व्यवस्थेसाठी केला जाणार होता. मात्र या प्रकल्पातून बारा वर्षात एकही युनिट वीज निर्मिती झालेली नाही. विशेष म्हणजे दोन हजार अठरामध्ये ठेकेदार अवनी एंटरप्राइजेसला अडतीस लाख रुपये देत पालिकेनं बायोगॅस प्रकल्पाची दुरुस्ती करून घेतली. मात्र ठेकेदार कंपनीने केवळ डोम बनवून पालिकेच्या पैशांची लूट केल्याचा आरोप संभाजी शिंदे यांनी केलाय. इतक्यावरच न थांबता पालिकेनं पुढील पाच वर्षाचा देखभाल दुरुस्तीसाठी ठेकेदार कंपनीवर सत्तर लाखाची उधळपट्टीही केल्याचा संभाजी शिंदेंचा आरोप आहे. ज्या प्रकल्पातून एकही युनिट वीज निर्मिती झालेली नाही, अशा प्रकल्पावर पालिका प्रशासन मेहरबान का आहे, असा सवाल संभाजी शिंदे यांनी उपस्थित केलाय. तसंच जनतेच्या पैशांची उधळपट्टी केल्याबद्दल कंत्राटदार आणि दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या वतीने त्याला आत्तापर्यंत देण्यात आलेल्या या बिलाचा सगळी रक्कम काउंट झाली तर दोन कोटी रुपयांच्या आस आसपास या बायोगॅस प्रकल्पावर खर्च झालेला आहे आणि अद्यापर्यंत त्यातनं एक युनिटही वीज तयार झालेली नाही आणि सातत्याने पुढची दोन वर्षे त्याची बिलं अदा करण्यात येणार आहेत. या बाबतीमध्ये आम्ही मुख्याधिकाऱ्यांकडे तक्रार केलेली आहे आणि मुख्याधिकाऱ्यांना सांगितलं की सदर प्रकल्पाची जी देण्यात आलेली रक्कम तातडीने थांबवा आणि त्या ठिकाणी होणारं प्रदूषण थांबवा. मिथेन गॅस तयार तो थोडाफार तयार होतो, तो हवेत सोडला जातोय, त्याच्यातनं वीज तयार होत नाही. कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागामध्ये आणि आरोग्य विभागामध्ये असे शेक बरेच घोटाळे त्या ठिकाणी चालू आहेत. दूर बदलापूरमध्ये घनकचरा व्यवस्थापन हा विषय खरं तर अतिशय भ्रष्टाचारी असा हा विषय त्या ठिकाणी झालेला आहे आणि निश्चितच या बाबतीमध्ये मुख्याधिकाऱ्यांनी त्या ठेकेदाराची अधिकाऱ्यांची चौकशी करून त्यांच्यावर फौजदारी कारवाई करावी अशी आमची या ठिकाणी मागणी आहे.
दरम्यान वीज निर्मितीसाठी आवश्यक असलेला ओला कचरा पालिकेकडून पुरवला जात नाही, त्यामुळे प्रकल्प पूर्ण क्षमतेनं कार्यान्वित होत नसल्याचं पोकळ स्पष्टीकरण ठेकेदार कंपनीनं दिलंय. तर पालिका मुख्याधिकाऱ्यांनीही हा प्रकल्प खर्चिक असल्याचं सांगत लवकरच तो बंद करण्यात येईल अशी माहिती दिली आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.